शिवराय मित्रांनो, आता एका वेगळ्या भटकंतीसाठी चाललेलो आहे. आता मी चाललेलो आहे वाडेबोल्हाई लेणी करण्यासाठी. आता ह्या ठिकाणी वरती ही समोर ही लेणी आहे आणि या ठिकाणी खाली हॉटेल आहे. आमची गाडी लावलेली आहे डोंगरदरी म्हणून खाली हॉटेल आहे. तिथून आपल्याला वरती येण्यासाठी हा मार्ग आहे. आता मी तुम्हाला सगळा ही लेणीची सफर घडवून आणतो. अपरिचित अशी ही लेणी आहे, जास्त कुणाला माहिती नाही आहे. ही समोर दिसते बघा, त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. प्रॉपर वाट अशी नाही आहे, चाललो आहे आपण. आज माझ्याबरोबर आमचे मार्गदर्शक राहुल डिवटे साहेब आणि आमचे मित्र अजय इंगळे हे आज आहेत भटकंतीसाठी. आज आम्ही तिघंही चाललेलो आहे. चला तर आता आपण वाडेबोल्हाईची लेणी पाहूया. वाडेबोल्हाई या तिथून पुढं साधारणतः 1 किलोमीटर वाडेबोल्हाई गाव आहे. वाडेबोल्हाईच्या अलीकडे 1 किलोमीटर हा फाटा आहे. खाली डोंगरदरा म्हणून आहे बघा, खाली तुम्हाला दाखवतोय हॉटेल.
नंतर नंतर
तिथं डोंगरदरा, तिथनं हा वरती जाण्यासाठी रस्ता आहे. समोर दिसतोय ते लेणं आहे आपल्याला. चला तर आता आपण सफर करूया वाडेबोल्हाई लेणीची.
पायथ्यापासून साधारण 15 मिनिटाची चाल आहे. चाल थोडी खडी आहे, त्याच्यामुळं थोडासा त्रास जाणवतो, परंतु सोपं आहे. शेवटच्या टप्प्यात थोडंसं जरा अवघड आहे. बाकी लेणी सुंदर आहे, जरूर लेणी केली पाहिजे ती. आज रविवार, नेहमीप्रमाणे नवीन दिवस नवीन भटकंती व डॉक्टर इंगळे साहेबसुद्धा आहेत. साहेब, लेण्याबद्दल काय सांगू शकताय का? कसं वाटतंय ट्रेक?
नाही नाही, खूप छान, सुंदर, अपरिचित एक लेणी अशी आम्हाला बघायला मिळाली.
ठीक आहे, आपली हे सफर चालूच ठेवू कंटिन्यू. गाडी आपली समोर हे डोंगरदरा आहे हॉटेल वाडेबोल्हाई डोंगरदरा हॉस्पिटल डोंगरदरा. आणि हा आलेला रोड येतो केसनंद वाघोलीवरून व लोणी काळभोर या बाजूला उरळी कांचन हा पट्टा. आणि समोर पाहिलं तर मल्हारगड आहे, ते आपण वरती गेल्यानंतर दाखवू. तसेच तो जो आहे तो दिवे घाट आहे. मल्हारगडावर लक्ष ठेवण्यासाठी या लेण्याची निर्मिती केली गेली असावी.
कारण मल्हारगडाच्या बरोबर समोरच्या बाजूस ही लेणी आहे. सुंदर लेणी आहे. ट्रेक जरा जपून करावा लागतो, कारण काटेरी झाडं भरपूर आहेत, त्यामुळं अतिशय काळजीपूर्वक हा ट्रेक करावा लागतो. जरी 15 ते 20 मिनिटाचा असला तरी थोडासा खडा आहे, त्याच्यामुळे त्रास जाणवतो. वन खात्याने जाळी लावलेली आहे, त्यामुळं रस्ता आपल्याला शोधत यावा लागतो. आलो जवळपास आपण लेण्यापाशी आलो आपण आता बऱ्यापैकी वरती लेण्याजवळ.
डॉक्टर समेट घालत डॉक्टर समेट का
हां, समोर लेणं दिसायला लागलं आपणाला.
हा जरा मला व्हिडिओ काढ माझा, लय भारी व्हिडिओ येणार आहे. लंगडा माणूस काय करू शकतो?
तुमचं काय उभा काढायचं ना, तुम्हाला इंस्टाग्रामवर टाकायला
कसंही घे. नाही, मी फेसबुकला याच्याला
चालू केलं का?
हो,
आता हा बघा वाडेबोल्हाई लेणीकडे जाण्यासाठी हा थोडासा फक्त छोटासाच पॅच आहे, रॉक पॅच आहे हा. हा जरा सावकाश जावं लागतं. आता मी कसं जातोय ते बघा आपण, आणि त्या पद्धतीने कधी आलात तर अशा पद्धतीने वरती या. आता बघा मी चाललोय वरती, तुमचे डॉक्टर मित्र पुढे गेलेले आहेत, त्यांच्या पाठीमागे मी चाललेलो आहे. आणि अशा पद्धतीने हा रॉक पॅच मी पार केलेला आहे आणि आता पुढे चाललोय लेणीच्या दिशेने. हे पहा, आता ही वाट व्यवस्थित आहे. आमचे मित्र डॉक्टर लंगडे असून चाललेले पुढे, पायात त्यांचा प्रॉब्लेम आहे.
मागे मी लई.
आणि आता वाडेबोल्हाईचा आत्ता एक तुम्हाला तो पॅच दाखवला मागचा, आणि त्याच्या पुढे आल्यानंतर हा एक थोडासा अवघड पॅच आहे. हा पार केला की डायरेक्ट समोर आपल्याला लेणी दिसत आहे. तर आम्ही कसं हाडाचे मुरलेले ट्रेकर आहोत, त्यामुळे आम्ही जाऊ शकतो, आपण सुद्धा जाऊ शकाल, फक्त जरा खबरदारी घ्या. माझं काम कसं असतं, अपरिचित वाटा, अपरिचित लेणी, अपरिचित मंदिरं हे दाखवण्याचा माझा अट्टहास असतो. कारण तुम्ही माझ्या चॅनलवर बघितलं तर लक्षात येईल तुमच्या. आज सुद्धा एक अपरिचित असं लेणी आम्ही करण्यासाठी झालेलो आहे. त्याचं सर्व श्रेय आमचे मार्गदर्शक, आमचे मित्र कॉईन कलेक्शनवाले राहुल दिवटे यांना जातं. आज त्यांच्यामुळे आज आम्हाला हे पाहायला मिळतंय. चला तर आज आपण जाऊया, थोड्याच वेळात आपल्याला लेणीपाशी पोहोचत आहोत आपण.
थांबा.
दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे, ये दोस्ती.
मी जाऊ का वर हात लढाय?
नाही जातो. हे डॉक्टर गेला ना वरती.
बोलवतो ना खाली.
अ डॉक्टर, मला घ्यायला आहे की तू काय नाही काय. हा
थांबा एक मिनिट, सांगा.
वाचतो मी काय करीत.
हां हां,
आता बघा या ठिकाणी आता आपण लेणी जवळच आलेली आहे आपली. आणि आता हा जो पॅच आहे हा थोडासा अवघड आहे, म्हणजे धरायला जागा आहे परंतु वर जायला जागा अशी नीट दिसत नाही आहे. तर हा पॅच जरा सावकाश यावे. तर आता मी जायचा प्रयत्न करतोय, पण वर आमचे मित्र आहेत मला धरायला. अशा पद्धतीने आता मी हा टप्पा पार करतोय. आपण पाहतात माझ्या व्हिडिओमध्ये, पहा आता मी कशा पद्धतीने वर येतोय हे पहा. हा पाय ठेवला की वरती ही अशी जागा आहे. या जय बजरंगा उप्पाहिया. हा अशा पद्धतीने आलोय मी. हे पहा, असा हा अवघड असा थोडासाच पॅच आहे, 10-15 फुटाचा पण नाही आहे, परंतु हा रिस्की आहे. या ठिकाणी जरा जपून यावं लागतंय. आता मी वरती जात आहे.
हात देऊ?
हां, आता हात द्या मला जरा थोडासा. मी आता हाताचा आधार बघतोय आणि अशा पद्धतीने आता वर चाललेलो आहे. हां हां,
थांबा, वर जातो मी.
हे पहा, हा रिस्की टप्पा पार करून वर आलेलो आहे. आणि आता थोड्याच वेळात आपण लेणी समोर दिसते आपल्याला, त्या ठिकाणी आपण जात आहोत. येस येस येस, शेवया
का ठीक आहे. थोडासा शेवटच्या टप्प्यात अवघड आहे. अवघड म्हणजे पावसाच्या दिवसात फक्त, उन्हाळ्यात काय नाही वाटणार. थोडंसं आता काळजीपूर्वक इथं आलं तर बरं होईल. अतिशय सावधगिरीने यायचं आहे. बघू शकतो आपण.
शेवाळलेली जागा आहे, त्यामुळे या ठिकाणी जरा थोडंसं रिस्की आहे, त्यामुळे आपण सावधानतेने या ठिकाणी यावे. अयो, आता मी बघा,
काका आता आतून फोटो काढायचा मला.
हां, काढतो ना.
मस्त फोटो येणार.
चप्पल काढू.
नाही काय तिथे देव नाही ना?
नाही होतं पहिले, काढून टाकलं.
नाही, मी इथपर्यंतच होतो. ठीक आहे, ठीक आहे, पाहायला गेलं आपण. एक फोटो काढा.
आता आम्ही वाडेबोल्हाई लेणीला पोहोचलेलो आहे. आपण पाहत आहात हे संपूर्ण लेणी आहे, एवढीच आहे, साधारणतः 20 ते 25 फूट आतमध्ये आहे. आपण पाहत आहात.
आपली सफर पूर्ण झालेली आहे. आता आपण खाली जाणार थोड्याच वेळात. आता फोटो घेते. जय शिवराय. आत्ता आपण वाडेबोल्हाई या लेणीपाशी पोचलेलो आहे. मगाशी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं कशी चाल होती. तर वाडेबोल्हाई जे आहे ते वाडेबोल्हाई गाव पुढं आहे, त्याच्या 1 किलोमीटर अलीकडं डोंगरदरा म्हणून हॉटेल आहे, तिथून वर येण्याचे रस्ता आहे आणि तालुका हवेली, जिल्हा पुणे या ठिकाणी हे वाडेबोल्हाई आहे. आता आपण माझ्या मागे ही संपूर्ण ही लेणी त्या तिथपर्यंत आपण पाहत आहात. तर आता या लेणी आत्ता आपण पोचलेलो आहे. आता थोड्याच वेळात आपण परतीच्या प्रवासाला लागणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. चालू केलं ना. वाडेबोल्हाईवरून आपल्याला मल्हारगड सुद्धा दिसतोय, इथूनच जवळच मल्हारगड दिसतो आपल्याला. हे पहा समोरची साईड या ठिकाणी बघा.
इकडे इकडे
आता आपल्याला हा समोरचा दिसतोय तो मल्हारगड आहे समोरचा.
समोर तो जो आहे तो मल्हारगड आहे इकडं, आणि हा दिवेघाट इकडं,
या ठिकाणी आपल्याला दिवे घाट आहे, तो रस्ता सगळा.
आणि कानिफनाथ मंदिर, कानिफनाथ मंदिर
या ठिकाणी समोर कानिफनाथ मंदिर, हो
थांब, हे कानिफनाथ मंदिर आहे, इथं दिवेघाट आणि मल्हारगड इथे आहे, आणि ढवळगड तो का तो ढवळगड आहे.
मल्हारगड,
तसेच तो दौलत मंगल, दौलत मंगल, ढवळगड, मल्हारगड, दिवेघाट, कानिफनाथ आणि पाठीमागं लांब धुक्यात हरवलेला आपला सिंहगड.
दौलत असा संपूर्ण परिसर या ठिकाणी येऊन आपल्याला दिसत आहे. अतिशय नयनरम्य असं हे ठिकाण आहे, अपरिचित आहे, जास्त कोणाला माहिती नाही आहे.
निसर्गाच्या सानिध्यात आहे
निसर्गाच्या सानिध्यात लपलेलं हे ठिकाण आहे. खाली दिसतंय ते डोंगरदरा हॉटेल आपल्याला दिसतंय, तिथूनच वर येण्यासाठी मार्ग आहे आणि समोर आपल्याला रस्ता दिसत आहे.
हॉटेल.
पुढे गेल्यानंतर वाडेबोल्हाई 1 किलोमीटरवरती.
हां, ऐकून घ्या ना आता, इतका मस्त फोटो.
जय शिवराय. आत्ता ही वाडेबोल्हाईची लेणी आपण केलेली आहे आणि स्थानिकसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. स्थानिक लोकांना हे ठिकाण माहिती आहे, पण आपल्यासारखे काही भटके आहेत त्यांच्यासाठी अपरिचित आहे. पण आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला अपरिचित असं ठिकाण दाखवलेलं आहे. जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन हे क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशीच अफलातून अशी भन्नाट भटकंती सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्यामुळे बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर आता पुन्हा भेटूया एका नव्या भटकंतीसाठी, एक नव्या अनवट वाटेसाठी. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. घेतलं का?
हां
हां, झालं की या आपण.
येऊ का धरायला?
हां, या आता.
या, टाका पाय तो खाली,
आता कुठे टाकू?
टाका ना इथं, टाका ना असा. हा हा पाय, उजवा पाय टाका. आता इथं बसा, बसा तिथं बसा, बंद कर.
थांबा थांबा.
माझा एक्सपर्ट होतो बाबा या पायामुळे जरा
डॉक्टर आमचं कुठेही
हां,
सगळ्या गोष्टी.
एकदाच नाही त्या ह्याच्यावरून कसले गडगडत गेलो डॉक्टर खाली, 70-80 फूट खाली गडगडत गेले डॉक्टर.
हो,
होता हा रॉक पॅच वरती चढताना, आता हा उतरताना दाखवतोय. बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आपण बघत असं लोक फक्त जाताना दाखवतात, पण परतीचा मार्ग कोणी दाखवत नाही. तर आम्ही परतीचा सुद्धा तुम्हाला मार्ग दाखवतो. बघा कशा पद्धतीने आता हा पॅच आम्ही उतरतोय. मी जरा चमडी बचाव आहे त्यामुळे जरा जपून उतरतो मी, जिथं दिसन तिथं बसून उतरतो, कारण की सेफ्टी फर्स्ट अशा मताचा मी आहे. कारण आपण तंदुरुस्त तर भारत तंदुरुस्त. चला तर आता थोडंच राहिलेलं आहे खाली उतरायला. आ हा हा या, आता गारगार वाटतंय.
आता कसं वाटते?
डॉक्टर आता आमचे बघा कसे उतरतायत, एकदम एक्सपर्ट माणूस आहे.
आलोय आपण खाली आता. मला एक
मला पकडायला लागते ना, मी तुमच्यामुळं माझं साबू साधून घेतो.
आईला
अंधारा म्हणून लंगड्या म्हणून मी माझं साधून घेतोय. काय हा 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 आयो आयो, गवतात ना नको.
गवतात ना चाल. अरे असं चाल, असं हे असतं, रिस्की नसतं.
अहो दाखवू ना लोकांना रस्ता, काय वाट दाखवाय पाहिजे ना कशी आहे. आम्ही काय असं आहे
अरे बापरे, मलाही पाळशील आणि तू पाळशील. आईला.
घसरडे मार्ग होता.
चला आता खाली उतरायला सुरुवात करू. उतरायला एक 10 मिनटं पुरेशी होऊन जातील आपल्याला. आलोय आपण खाली आता. इथून पुढं रस्ता व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाही. दुधाने साहेब सुद्धा आहेत आपल्यासोबत. आलोय खाली आपण. 5 मिनिटात खाली गाडीपाशी पोचून जाऊ. व्यवस्थित रस्ता आहे, फक्त काळजीपूर्वक उतरायचे आपल्याला. सुंदर लेणी आहे, अपरिचित वाडेबोल्हाई लेणी, गाव वाडेबोल्हाई, तालुका हवेली, जिल्हा पुणे या ठिकाणी असणार हे सिंगल लेन आहे. 10 ते 15 मिनिटाची वेळ जायला पुरेशी होऊन जाते. खाली उतरण्यासाठी तेवढाच वेळ लागतो, थोडा घसारा आहे त्यामुळं. बाकी सुंदर लेणी.
पाहू शकतोय त्या तिथं वरती लेणं आहे आणि तसंच खाली हा थोडासा घसाऱ्याचा पॅच आहे, त्यामुळं थोडंसं इथून जपून यावं लागतं आपणाला. बाकी रस्ता व्यवस्थित आहे. आणि आत्ता चालू आहे महिना ऑगस्ट. ऑगस्ट महिन्याची आजची तारीख आहे 24 ऑगस्ट 2025. मस्तपैकी श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्याचा आजचा शेवटचा दिवस. पाहू शकतो मस्त वातावरण आहे. या अशा वातावरणात निसर्गाच्या सान्निध्यात आज आपण आता आलो आहे. जरूर या लेण्याला भेट द्या. वाडेबोल्हाईचं आपण मंदिर करण्यासाठी आल्यानंतर या लेण्याला आपण निश्चितच थांबून थोडा वेळ भेट द्या. तसेच गावामध्ये गेलो तर आपणाला कोरीव पाण्याची टाकी एकूण 3 भेटणार आहेत, तीही पाहणार आहे आपण. तसेच बोलाई मातेचं मंदिर आहे, त्याच्या पुढं गेल्यानंतर आपणाला साउंडिंग रॉक, जे आपणाला जुन्नरमध्ये दुर्ग किल्ल्यावर जाताना वाजणारे दगड आहेत ते पाहायला भेटतात. तसेच या ठिकाणीसुद्धा ते दगड आहेत, तेही दाखवू आपण साउंडिंग रॉक. तसेच पुढे गेल्यानंतर हिंगणगाव या गावामध्ये गडी आहे, मंदिर आहे प्राचीन. तसेच छोट्या टेकडीवर एक किल्ला बोलली जातो तो आहे, तोही करू आपण. व दोन बारव आहेत, दोन प्राचीन बारव आहेत, त्याही पाहू आपण. पुढे गेल्यानंतर पारगाव, वडगाव रसायच्या अलीकडं पारगाव गाव आहे. तर त्या पारगावमध्ये एक महादेवाचं मंदिर आहे, अतिशय प्राचीन आणि हेमाडपंथी मंदिर आहे, तेही करू आपण. असा ऐतिहासिक ठेवा या वाडेबोल्हाई आणि आसपासच्या परिसरामध्ये आहे. तसेच पुढे गेल्यानंतर शिरसगाव, काटा, म्हातार पिंपरी आणि श्रीगोंदा या ठिकाणी गाड्या आहेत, त्याही करता येतात आपणाला. निरवी गावामध्ये एक नगरकोट आहे. तसेच तळेगाव ढमढेरे या ठिकाणी एक गडी आहे आणि त्या ठिकाणी नगरकोट वगैरे आहे, शिलालेख आहे या गडीच्या तिथं. तसेच अजून बरेच ह्या भागामध्ये आपणाला ऐतिहासिक वास्तू पाहायला भेटतात. माझ्या पाठीमागं पाहिलं तर आपणाला मल्हारगड किल्ला पाहायला भेटतो. मल्हारगड, ढवळगड आणि दौलतमंगल हे एका लाईनीमध्ये असणारे किल्ले आहेत. तसेच पुढे गेल्यानंतर आपणाला सिंहगडसुद्धा पाहायला भेटतो. हा सर्व ठेवा एकाच लाईनीमध्ये सर्व पाहायला भेटतो, सुंदर असा. आता खाली उतरतोय आपण, पलीकडे जा, त्या बाजूला जा. हां, असा हा पाहू शकतोय. घसारा असल्यामुळे थोडंसं आणि थोडंसं नॉर्मल असं शेवाळ आहे, त्यामुळे बसत उठत यावं लागतंय. झालं आहे आपला ट्रेक आता. या वाडेबोल्हाईच्या लेणीचा ट्रेक आपला आता उरकत आलेला आहे. वरचं लेणं आहे, आणि मग तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे सिंहगड किल्ला आपला तिथं आहे. त्यानंतर हे कानिफनाथगड, कानिफनाथाचं मंदिर आहे. हा दिवे घाट, पुढं आल्यानंतर मल्हारगड व या बाजूला आलो तर आपणाला पाहू शकतोय ढवळगड किल्ला तो जो आहे त्या ठिकाणी आहे आणि दौलत मंगल त्या ठिकाणी किल्ला आहे. असे एका लाईनीमध्ये या सर्व गड किल्ले पाहायला भेटतात.
पहा, हे समोर जे ते लेणं तिथं आत्ता आम्ही जाऊन आलेलो आहे. अतिशय थरारक अशी थोडीशी 2-3 पॅच आहेत फक्त, बाकी काय अवघड असं नाही आहे. आणि एकदम वरती दिसते आपल्याला त्या ठिकाणी ते लेणं आहे. आणि आता ते संपूर्ण बघून आलो. या ठिकाणी हा डोंगर दरा हे हॉटेल आहे आणि ह्या शेडच्या बाजूने सुद्धा ही वाट आहे, शेड दिसतंय, इथून ही वाट आतमध्ये जाते वरती. हे पहा, ही समोर या ठिकाणी ही लेणी दिसत आहे. हे पहा, हे लेणी आहे या ठिकाणी. आत्ता आपण वाडेबोल्हाई जे लेणी केली त्या समोरच्या साईडला बघा, पलीकडच्या साईडला आम्ही रोडनी पुढं आलो.
पलीकडं
त्या पुढं आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला हे टाका आपल्याला पाहायला मिळत आहे. आतमध्ये आपण बघत आहात हे खांब टाका आहे, बघा खांब दिसतोय आपल्याला.
या बाजूला
आणि या बाजूला सुद्धा या ठिकाणी अजून एक लेन आहे, टोका आहे पाण्याचं.
पुढं तिकडे
हे टेका या बाजूला एक, ह्या बाजूला एक, अशी दोन आपल्याला या ठिकाणी
एकच येते ते दोन दोन कौल आहेत त्याला.
टाका आपल्याला पाहायला मिळतात. तो तिकडनंच हा भाग या ठिकाणी येतोय आतमधल्या साईडने. आणि आता आपण अजून पाण्याचे दोन टाके आहेत ते बघूया. आता आपण वाडेबोल्हाईची लेणी करून पुढे आल्यानंतर आपल्याला थोडंसं आतमध्ये यायला लागतं एक 5-10 मिनटं. त्या आल्यानंतर आपण मगाशी मी तुम्हाला एक पाण्याचं टाकं दाखवलं आहे आणि या ठिकाणी आपण पाहतात हे सगळ्यात मोठं पाण्याचं टाकं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. हे खांब टाका आहे ह्या ठिकाणी आपल्याला दिसतोय बघा, हा खांब दिसतोय आपल्याला, हा खांब टाका आहे. अतिशय मोठं असं हे टाका आहे पाण्याचं. इथं पाण्याचे पायऱ्या आहेत खाली उतरायला. या पायरी मार्गाने आपण या ठिकाणी गेल्यानंतर हे खांब हा संपूर्ण बघत आहात, फार मोठं टाका असं आहे. या ठिकाणी वरती आपल्याला सुगरणीचं घरटं सुद्धा दिसत आहे, ते सुगरणीचं आहे. आतमध्ये पक्षी असतात याच्यामध्ये. आणि हा परिसर जर तुम्ही बघत असाल तर पुढेच वाडेबोल्हाई आहे आणि या वाडेबोलाईच्या मार्गावरती ही पुरातन अशी वाट असावी, कारण की पाण्याचं टाका आहे, त्यामुळे वाट निश्चितच पूर्वी या ठिकाणावरून वाट जात असावी असा या पाण्याच्या टाक्यावरनं आपल्याला लक्षात येत आहे. आपण आल्यानंतर या ठिकाणी नक्कीच भेट द्या. पायऱ्या.